हे बघा, आज मी पहिल्यांदाच लाडू वळले. कसे झाले?
बघूया.
नमस्कार, recipes by jayu आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू, जे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतीलही आणि खाता देखील येतील. याआधी आपण तिळगुळाचे बर्फीसारखे लाडू आणि कडक लाडू या दोन्हीची रेसिपी बघितली आहे. तर आज आपण करूया तिळगुळाचे अगदी सोपे लाडू, जिथे आपल्याला पाकही करायचा नाहीये. अगदी मऊ आणि छान असे लाडू आज आपण करणार आहोत आणि ते सुद्धा झटपट. यासाठी मी इथे 2 वाट्या साधे तीळ घेतलेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पॉलिशचेही तीळ वापरू शकता, पण साध्या तिळाने जास्त खमंग होतात लाडू. हे तीळ आपण 2 वाट्या घेतलेत. ते 2 वाट्या तीळ म्हणजे वजनाने 1/4 किलो आहेत. याच वाटीने मी बाकी सगळं साहित्य घेतलंय. इथे अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, अर्धी वाटी भाजून सोललेले शेंगदाणे घेतले आणि 1.5 वाटी अगदी बारीक चिरून गूळ घेतलाय. हा गूळही वजनी 1/4 किलो आहे आणि हा चिक्कीचा नाहीये, साधा गूळ घेतलाय. आणि इथे 5-6 वेलदोड्यांची पूड घेतली आहे आणि लागेल तसे आपण तूप वापरणार आहोत. आता हे तीळ आपण छान चटचटेपर्यंत खमंग भाजून घेऊया. साधारणपणे कढई तापली की आपण तीळ घालावेत. तीळ अगदी पटापट भाजले जातात. हे बघा, आत्ताच त्याचा चटचट आवाज यायला लागला. हे बघा किती छान चटचट आहेत तीळ. आता हे अजून एखाद मिनिट भाजून घेऊया. आता सध्या मी गॅस मध्यम ते मोठा ठेवलाय, पण आता मी मात्र 1 मिनिटाने तो गॅस बारीक करणार आहे. तीळ छान चटचटल्यावर मी आता गॅस बारीक केलाय. आता बारीक गॅसवर आपण अगदी थोडा वेळ तीळ भाजूया. हे बघा, आता तिळाचा आवाजही थांबलाय तर आता आणि लालसरही झाले तीळ. तर आता मी हे तीळ काढून घेते. एवढे तीळ भाजायला आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिटं लागली. आता हे खोबरंही मी लालसर भाजून घेते. खोबरं अतिशय मंद गॅसवरच भाजावं. हे बघा, आपलं खोबरंही छान लालसर झालंय. आता गॅस बंद केलाय आणि बंद गॅसवरच जरा मी परतते. आता आपण घेतलेल्या शेंगदाण्याचं आपण कूट करून घेऊया.
आपले दाणे बारीक करून झाले. आता आपण तीळ थोडे फिरवून घेऊया. फार बारीक करू नये तीळ. हे आपलं शेंगदाण्याचं कुठे, हे तीळ थोडे फिरवून घेतलेत आणि आता हे खोबरं आपण असंच कुस्करून घेऊया. आता हे सगळं मिक्स करूया. यात मी ही आपण घेतलेली वेलचीची पावडर घालतीये. सर्वसाधारणपणे तीळ साधारण थंड झाले की वाटावे, जास्त गरम वाटले तर त्याला तेल सुटू शकतं. यात तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळही घालू शकता. आता आपण चिरून घेतलेला गूळ मिक्स करूया. आता हे मिश्रण आहे, हा गूळ जरी बारीक चिरलाय तरी हे पटकन मिक्स नाही होणार ह्याच्यात, म्हणजे वेळ लागेल मिक्स व्हायला. म्हणून आता आपण हे थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. हे बघा, अगदी एखाद दोन वेळा मी मिक्सर फिरवलाय आणि हे असं छान एकजीव झाले. आता हे मी इथेच ताटात बाजूला काढून घेते आणि याच पद्धतीने आपण उरलेलं तिळगुळाचं मिश्रणही मिक्सरवर फिरवून घेऊया. हे बघा, आता हे आपण मिक्सरवरती तर सगळं फिरवलंय, पण याचा अजून लाडू नाही होते, हा लाडू सुका होणार. म्हणून आपण याला बाइंडिंग येण्यासाठी थोडंसं साजूक तूप घालूया. आधी मी 2च टीस्पून घालून बघते, लागलं तर आपण अजून घालूया. हे बघा, लगेच किती छान ओलसर झालं हे.
हे बघ, है ना.
येस, आता छान वळला जातोय ना.
आता हे 2 टीस्पूनच आपण घातलंय तूप, पण आता मला असं वाटतंय की हा लाडू थोडासा सुका होतोय, म्हणून मी यात अजून 1 टीस्पून तूप घालतेय. म्हणजे एकंदरीत आपल्याला एवढ्या मिश्रणाला फक्त 3 टीस्पून साजूक तूप लागलंय. अगदी थोड्या थोड्या तुपाने पण कन्सिस्टन्सीमध्ये फार फरक पडतो. म्हणजे एकाच वेळी जर आपण 3-4 चमचे टाकलं ना तर असं नाही करायचं, हळूहळूच टाकायचं. हे बघ, छान झालं आता, है ना.
मला ते एक लाडू.
हो, हे बघा, 3 टीस्पून तूप आपल्याला अगदी परफेक्ट झाले. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण याचे लाडू वळायचे. हा बघ कसं झालंय, बघ खाऊन. आपला अगदी बिना पाकाचा लाडू कसा लागतोय.
खूपच मस्त लागतोय. मला वाटतंय तू कुठल्याही प्रकारे गोष्ट केलीस ना की ती खूपच छान होते.
अरे बापरे.
आता तिळगुळ आपला कडक कुरकुरीत पण एकदम मस्त लागतो, बर्फीसारखा पण एकदम सुंदर लागतो, आणि हा आपण पाक न करता केलायस तोही एकदम सॉलिड लागतोय.
<laughs> हो,
एकदम छान आणि एकदम परफेक्ट गोड झालाय.
हा. आणि तरीही जर तुम्हाला आपण हे 3 टीस्पून तूप टाकलंय की नाही, तर तरीही जर तुम्हाला सुका वाटला लाडू की वळायला बाबा त्रास होतोय, तर तुम्ही अजून एखादा टीस्पून तूप घालू शकतायत. हे बघ, आता मी हे अशा या पद्धतीने लाडू करून घेते.
वा, सुंदर.
हे मिश्रण आहे ना, आपण गूळ वगैरे घातल्यावर थोडं जास्त फिरवलं ना मिक्सरवर तर त्याचं अंगचंच तेल सुटतं, मग तूप विशेष वापरायची गरज पण नाही. पण काय होतं मग ते फार मेणासारखं होतं ना मिश्रण, म्हणून थोडंसं असं सरसरीत वाटलं की लाडू छान होतात आणि खायलाही छान लागतात.
हे मस्त लागतायत एकदम, मेणापेक्षा हे एकदम छान लागतायत.
कारण काय आहे, तीळ, शेंगदाणे, खोबरं यांना आपण जसं फिरवू तसं तूप तेल त्यांचं अंगचं सुटतच राहतं ना.
हेच टेक्स्चर एकदम सुंदर वाटतंय. याच्यापेक्षा अजून ते सगळं मिक्स झालं ना मेणासारखं तर बरोबर नाही मला असं वाटतं.
हां, मग ते एकदम गुळगुळीत असं वेगळंच लागेल. आपले लाडू तयार आहेत. आपण घेतलेल्या साहित्यात दाखवलेल्या आकाराचे साधारण 40 लाडू होतात.
हे बघा, आज मी पहिल्यांदाच लाडू वळले. कसे झाले?
बघूया.
नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.